अशा लांब हिरव्या मिरच्या घ्यायच्यात, ह्या कमी तिखट असतात. ह्या धुवून स्वच्छ कोरड्या करून घेतल्यात आणि आता अशा चिरून घ्यायच्यात. एका मिरचीचे मी 3-3 तुकडे करून घेतले आणि मध्ये अशी स्लीट देऊन घेतली आहे. 1 चमचा धने, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा बडीसोप हे घेतलं आहे कुटून. अर्धी वाटी दही घेतलं आहे. दही व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आणि आता यात थोडंसं तिखट, कारण हिरव्या मिरच्या कमी तिखट आहेत, आणि हे जे बारीक करून घेतलं आहे मिश्रण धने जिरे आणि सोपचं ते घालून घ्यायचे. थोडीशी हळद घालून घ्यायची आणि आता हे दह्यात मी मिक्स करून घेते, म्हणजे मग फोडणीच्या वेळेस ते हे मसाले जळत नाहीत. कढईत तेल घेतलं आहे आणि आता यात चिरलेल्या मिरच्या घालून घ्यायच्यात. मिरच्या थोड्याशा परतून घ्यायच्यात तेलावर. असा मिरचीचा रंग बदलतो परतल्यानंतर. 1 ते 1.5 मिनिट मी अशा परतून घेते. यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता मिरच्यांनी चांगला कलर बदलला आहे, म्हणजे परतून झाल्या आहेत मिरच्या. आता मी यात थोडंसं पाणी घालून घेते, म्हणजे मिरच्या शिजवून घ्यायच्या आहेत आणि यावर झाकण ठेवून मिरची शिजवून घ्यायच्या आहेत. जवळपास 2 मिनिट शिजण्यासाठी लागतील. 2 मिनिटानंतर मिरच्या दाबून बघायच्या, थोड्याशा सॉफ्ट झालेल्या राहतात. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. दही घालण्या अगोदर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग यात दही घालून घ्यायचे. आता मी यात दही घालून घेते. त्यात मसाले ऑलरेडी मिक्स करून ठेवले. आता एकदा हलवून घेते आणि मग गॅसची फ्लेम सुरू करायची आहे. जर तुम्हाला dahimirchi घट्ट हवी असेल तर दह्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि मिरचीमध्ये जे पाणी आपण घातलं आहे शिजवण्यासाठी ते पण पूर्ण आटवून घ्यायचं आणि नंतरच दही घालायचं, म्हणजे मग दही मिरचा घट्ट होतो. आणि जर थोडासा पातळ चालत असेल तर मग दह्यातलं पूर्ण पाणी काढलं नाही तरी चालतं. आता याला एखाद मिनिट उकळून घ्यायचं आहे आणि मग दही मिरचा तयार होईल. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत याला हलवतच ठेवायचं, नसता दही फुटतं.
आता याला उकळी आली आहे. एखाद मिनिट याला मी शिजवून घेते आहे दह्यात आणि मग dahimirchi तयार आहे. जसं मी म्हटलं, तुम्हाला जर घट्ट हवं असेल तर दह्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि मिरची शिजवण्यासाठी जे पाणी घातलं होतं ते पूर्ण आटवून घ्यायचं, म्हणजे मग dahimirchi घट्ट होते. आता ही dahimirchi तयार आहे सर्व करण्यासाठी.